तालुका में जितनी भी अतिवृष्टि हुई है, मैं शासन से अनुरोध करना चाहूँगा कि शासन इन गरीब लाभार्थियों को और गरजुओं को आर्थिक मदद करे और उन्हें सहायता करे, ये मैं सरकार से और शासन से अनुरोध करूँगा।
नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या भागाची सरपंच उपसरपंच यांनी केली पाहणी. आमगाव, 11 ऑगस्ट 2024. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यामध्ये ग्रामपंचायत चिरचाळबांध अंतर्गत येणारा कुणबीटोला येथील भोजराज भांडारकर वय 60 वर्ष यांच्या परिवारात 4 व्यक्ती मिळून एका कुटुंबात राहतात. इमारत बांधकाम वर्ष 2001च्या राहून 10 बाय 10च्या बांधकाम छत जमीनदोस्त झाल्यामुळे जिवहानी टळली, परंतु रूममध्ये जे खाण्यापिण्याचे म्हणजे तांदूळ, किराणा व जीवनोपयोगी साहित्याचा नुकसान झाल्यामुळे पीडिताने शासन प्रशासनाशी सहकार्याची मागणी केली आहे. तर जाणून घेऊया पीडित भोजराज भांडारकर यांच्याकडून की कोणत्या प्रकारे त्यांच्या घराचा छत जमीनदोस्त झाला. जिथं आपली स्लॅब पडलेली आहे तिथं तुमच्या किती कुटुंबाच्या वहिवाटाचा सामान होता?
माझ्या कुटुंबात 5 लोकांचा सामान होता, 5 पोते माझ्या घरात तांदूळ होते, ते बी सर्व नष्ट झाले. आणि अजून देवाडाही नष्ट झाला. काही सलाब आता तुम्ही येऊन बघा, ते काही अलमारी होत्या त्या तुटल्या, सगळ्या काही दबून तरी आहे. सामान बडा मुश्किल ना काढला त्यांचे 10-5 लोक घेऊन का ते आले होते. आता त्यांच्या व्हिडिओ कॅसेट काढू नका आणि ते होते तर भाऊ थोडासा तरी इकडे बाजूला आहे तर काढू नका असा बोललो. त्याच्यानंतर होमगार्ड लोपीचंद भाऊ मेंढे आले, त्यांनी म्हणला भाऊ हा का करते, सगळा पल्ला आहे तुझा, मग आता तरी काहीतरी सोच ना, जसाच्या तसा ठेव.
जे साहित्य काढलेले आहे त्या संदर्भात आपण काय बोलणार आहे?
मी काय म्हणतो सर, मी लोभीचंद मेंढे, मी सकाळी 6 वाजता गोंदिया आमगाव परेडला गेलो. नंतर मला फोन लावला यांनी, भोजराज भाऊनी, जेव्हा की माझ्या घर पडलेला आहे. मी म्हणलो 10, 11, 12, 1 वाजता करी येतो. मग तू सभापतीला फोन लावला, तो मीटिंगमध्ये आहे, सरपंच मीटिंगमध्ये आम्ही येतो म्हणला त्याने 8 वाजता. पण मी जर इथं आलो तर मला दुःखाची गोष्ट अशी घडली का माझे जवाई ना माझी बहीण वाचली. ते तांदळाचे काय ते काय होते ते ना तिकडे बाहेर काढला. मी तुम्हाला पत्रकारांना मी ते नाही आलं तर म्हणलो नंतर पत्रकाराला फोन लावतो, ते तुम्ही आल्या ना मोक्यावर चौकशी केल्या, याच्याबद्दल धन्यवाद सर. मी आपण एक समाजसेवक कार्यकर्ता आहो, निष्काम सेवा करतो. ज्याची बी मदत असली, जो बी कार्यक्रम घडला तर मी धावत जातो, हेच माझी विनंती आहे.
सरपंच साहेब, ऑगस्ट 2024 मध्ये जे अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमध्ये घरगुती लोकांचा सामान साहित्य खराब झालेलं आहे आणि लोकांचे घरं पडलेले आहे, त्या संदर्भात आपण जनतेला संदेश काय देणार आहे?
<clears throat> सबसे मैं पहले अपना परिचय बताऊंगा।
मैं सुधीर कुमार पटले, उप सरपंच चिरचाळबांध। मेरे गांव में 5-6 मकानों की अतिवृष्टि से नुकसान हुआ है, जिन्होंने कुछ लोगों ने मुझे सुबह अवगत करवाया। मैं मौके से चौक यानी जगह पे जाके उनका निरीक्षण करने के बाद में ऐसा समझ में आया कि जो <clears throat> अतिवृष्टि हुई है, इसके कारण उनके मकान गिरे हैं। तो मैं शासन से और अनुरोध करना चाहता हूँ कि उन गरीब लोगों को शासकीय मदद दे और उन्हें आर्थिक लाभ पहुंचाए, ऐसी मैं शासन से विनती करता हूँ। सुबह माननीय <clears throat> हमारे तलाटी साहब, उनसे मैंने सुबह संवाद साधा था और उन्हें अवगत करवाया था कि मैंने हमारे गांव में इस इस प्रकार की घटनाएं हुई है। उन्होंने कोतवाल को मैसेज दिया। कोतवाल किसी कारणवश बाहर जाने के कारण वो सुबह 11 बजे आने वाला है और उनके मौके से चौकसी मौके पे जाके करने वाला है। तालुका में जितनी भी अतिवृष्टि हुई है, मैं शासन से अनुरोध करना चाहूँगा कि शासन इन गरीब लाभार्थियों को और गरजुओं को आर्थिक मदद करे और उन्हें सहायता करे, ये मैं सरकार से और शासन से अनुरोध करूँगा।
शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. गावाकडील अशाच प्रकारच्या ताज्या बातम्या बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.